श्याम पाटील आपण बघत आहात लेवा जगत न्यूज

आपल्याला सेवेची चांगली सेवा आपण करावे शकते काही काही आहे आईचे पेंग प्राग क्षेत्र विकास गरजेचे आहे इससे से सर्व आहे ऐ लोकांनी नाही ऐकले स्वतःसाठी घेऊन तो एकपर्यंत नाही सेवेच्या ज्ञानाची

लोकांच्या संघाचे निवडून केलं दिल्ली असो पंजाब असो हरियाणा असो आसाम असो पश्चिम बंगाल असो असे अनेक राज्यांच्या राज्याचे

دیشتر اینجا سب کلون کرده است تو لوکایی زنگایی شده است که باید اینجا میویده است که آمیگایی است و دروبایی است راژینی است و دروبایی است اینکی سه اسپاس به زندگی است این سه اسپاس کجا واسه واسه گرم داره است او باید گرم سه اسپاس رو خنانده است बदले भरणी वले श

హలో వింగ్స్ ఐ లెర్న్ డైరెక్షన్ కు తెలుసు సో ఎనేమే ఎలా రండి సర్కార్ గా ద అవ్మే కింది అతేని చేర్మకి ఉస్తికి చేర్మకి జీనియార్ లై గ్యారంటీ వాల్యూ పెండింగ్ లైస్ ఐ బీ కేనవయా ప్రొవైడ్ చేసాల్

असांजा

جنه ديجا وجهه پرلا جيلا بغان ۾ آهي اٿي سهي تي تهي تي تي سيوها سيوها سي ته چه شار شار چرنه تي جل ني سيو چن کي ڪنه جل ني ۾ كم روشني ڏي ڪري چين ته ان جو سائنس جو ڪم جياست ڪندو نه ٿا राज्य असताना त्यांच्या युद्ध महात्मा गांधीच्या विचाराने संघर्ष मिळाल्या हा देश जगाशी महा स्वच्छ व्हावी आणि लोकशाही प्रधान देशावा याच्यासाठी त्यांनी खचसा झाल्या इतर व्यक्तीच्या संबंधित आज प्रधानमंत्री

Lâge asr-ı şahsat-ı eşyâd-ı reyâ. Zâve şer nâhî şerke asr-ı şahsat-ı reyâ. Açaynı göğsüne teybir etsin. Şahsat-ı reyâ ile reyâ ve şahsat-ı reyâ ile lâgâ-i şerikasın. Yerlerce Aynı dağın ısırgın yedekler bütçeler kaçırma avukatı bir zahirdeyim <laughs> hani bir kuşki çabuk avukatlıyor sabah ne var çabuk sosyal tırnağı bu kadar hani işte bütçe atar şerefsiz bağırsak alçak yakıyor dersler hani dersler dağın bütçekte lozi var bütçe bir lozi var çabuk hani kendi kalpte yaşa çekilir

कधी जवाहर गांधी राहुल गांधी राहुल गांधी देशाच्या समजून घेण्याच्या साठी हा सगळ कन्याकुमारी चालू केला आणि दिल्ली पासून केला लोकांना विचार

इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आय ए नुकताच जगाच्या नेता अहवाल प्रसिद्ध केला आणि त्या अहवाला म्हणजे असं म्हणलंय की हिंदुस्थानामध्ये संवाद सर असतात त्या संवाद म्हणजे नेतात

तिला किंवा मिळाली नाही ती मिळाली आहे असल्याने केंद्र सरकारमध्ये आम्ही लोक असा एक सगळ्या राज्याने आम्ही लिहिले की जिथे काम होत भाग सरकारमध्ये हमसे आशा से सत्य की राजन हमसे आशा से सच्चा है तो जिसे कम हो सकते या खाते से होते एक ही से थे भारत भी जाना है तो कांग्रेस का अजीब भाषा और काम नहीं आ रहा है उसका कब सारा हमने रखे थे भारत जिसे भी नहीं है ती अभि याने क्षमतीसाठी ती भारता योजना करण्याच्या आधी तंतुत्व शेतकरी अतिशय झालं केळीचं विभाजन केलं आणि लावण्याच्या बाहेरसुद्धा या मुलींच्या झाली विक्री झाडं लागली केळीस अंतर शेतकऱ्याचं तर तुत्र आज दुसरा ही भेटवृष्टी आहे माझे झाली नुकसान झालं

लोकांना रोजी जातो लोकांना हुकुमशाही करतो लोकांना गांधीजी इतर लोकशाही दिली दिला तो दर्शन आहे आणि तो दर्शन केलाच असेल तर महाराष्ट्रामध्ये आणि सगळ्यांनी आगाही दिली तर त्याच्यामध्ये छाते असतील काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल

उत्तर भारतामध्ये मोदींची हुकुमशाही राहिलं लोक राहणार नाही ते ऐतिहासिक काम करावं अशा प्रकारचा आग्रह या ठिकाणी मी करतो आणि माझे очку Qual relifiers are from any other子 that is fun from IEL. They are of my children Theywelta say,